शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्ह्याच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख नंदू शिर्के यांच्या प्रमुख उपस्थितीत शेरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी राजकीय भूमिका मांडली या परिषदेत महाड विधानसभा उपजिल्हा समन्वयक म्हणून त्यांनी सध्याच्या राजकीय घडामोडींवर भाष्य थेट आमदार भरत गोगोल यांच्यावर गंभीर आरोप केल्यात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद विशेष महत्वाची ठरते बघा भारत पाकिस्तान युद्ध आज चालू आहे आम्ही आम्ही कुठेही गप्प बसलेलो नाही पूर्ण ना मतदारसंघाची माहिती जर घेतली तर प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही आवाज प्रत्येक गोष्टीसाठी उठवतोय ज्या ज्या ठिकाणी विरोधक ज्या ज्या पद्धतीने वागतायत जनतेचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या साठी आम्ही आवाज उठवतोय असा कुठला विषय नाही की आम्ही आवाज उठवत नाही एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही आमची भूमिका पार पाडतोय बघा शिवसेना एक वादळ आहे आपण पाहिलं ज्या वेळेला दोन गट पडले महाडमध्ये त्यानंतर याच ठिकाणी शिवसेनेची ताकद आपण सर्वांनी पाहिलेली आहे निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेनं आपलं वर्चस्व दाखवलेलं आहे त्यामुळे हिते आ आता कोण गेलं कोण आलं तरी शिवसेनेवर काही फरक पडणार नाही तो कधी पडला नव्हता त्यामुळे शिवसेना हि ते वाढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी बघा आज रविवार आहे आणि आज सगळ्या ठिकाणी ठरलेले कार्यक्रम आहेत मी तालुका प्रमुखांशी सुद्धा बोललेलो आहे ते सुद्धा एकाच त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत तेव्हा असा काही मुद्दा नाही आहे की कोण आला नाही कोण गेला नाही या ठिकाणी शिवसेनेचे युवासेनेचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी उपस्थित बंटी शेत मी स्वतः जिल्हा प्रमुख आहे इतर सगळे पदाधिकारी सोबत आहेत ओझर्डे साहेबांच्या त्यामुळं तो काही विषय नाही आमच्यासाठी एका हक्केने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल जिल्हा प्रमुख म्हणून आपलं आभार व्यक्त करतो आणि आज शिरगावचे सन्मान्य सरपंच आणि शिवसेनेचे विधान परिषदेचे सहसमन्वयक सोमनाथ साहेब यांनी बोलवलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मला याची संधी मिळाली परंतु आत्ताच ओझरडे साहेबांनी जे सांगितलं की तुम्ही हा जो लढा सुरू केला आहे त्या लढ्यामध्ये तुमच्या पक्षाचा किंवा वरिष्ठांचा सहभाग आहे की नाही याच्यावर मी एकच गोष्ट सांगेन की ओझरडे साहेबांनी जो लढा सुरू केलाय वाळू माफियांच्या यांच्या विरोधात त्या लढ्यामध्ये संपूर्ण शिवसेना सहभागी आहे आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत नुसतं सोबत नाही तर ज्या दोन चार दिवसापासून ज्या बातम्या येत आहेत है। की ओझरडेंच्या जीवाला धोका ते या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चित करेन की ओझरडे साहेब हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत सरपंच तर आहेतच महाराष्ट्रामध्ये सरपंचांच्या बाबतीत अनेक घटना घडलेल्या आहेत बीड पासून आपण पाहिलंय आणि अशा घटना सरपंचांच्या बाबतीत जर होणार होत असतील तर मी एक गोष्ट आपल्या माध्यमातून सांगेन की ओझरडे यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी संपूर्ण शिवसेना या ठिकाणी उभी राहील एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय पत्रकार परिषद याचे काही प्रमुख दोन तीनच मुद्दे आहेत परंतु मागच्या वेळी जेव्हा आपण पत्रकार परिषद घेतली त्यावेळी काही चर्चा झाल्या की नक्की सोमनाथरडे एकटाच काही गोष्टी करतोय पक्ष सुद्धा सोबत आहे किंवा नाही मग त्या संदर्भात मी सन्मान्य जिल्हा प्रमुखांना आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कळवलं अशा अशा पद्धतीने काही पत्रकारांचे प्रश्न काही लोकांचे म्हणणे होतं काय करायचं तर मग जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलं की एक पत्रकार परिषद आयोजित करा त्यामध्ये आपण सगळ्याच मुद्द्यांचा एक खुलासा आपण करू त्यामुळं आजची पत्रकार परिषद जिल्हा प्रमुख साहेबांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी घेतली आणि त्यामध्ये जे काही मुद्दे आहेत जो प्रमुख मुद्दा आपण गेल्यावेळी उपस्थित केला होता त्यामध्ये महाड एमआयडीसीतील काही विषय असतील तालुक्यामध्ये वाळू डेपो संदर्भातले काही मुद्दे असतील अशा अनेकशे काही मुद्दे आहेत त्या संदर्भात आपण मला अनेक विषय फोन आले की तुम्ही सेटलमेंट करा तुम्ही विषय भेटवा तुम्ही ते पैसे घ्या आमची सेटलमेंट करण्याची कुठली मानसिकता ना आमची सेटलमेंट म्हणजे एकच तुम्ही रेतीचा जो दर आहे तो कमी करा तुम्ही आज चार हजार रुपये ब्रास नाही रेती देता लोकांना चार हजार रुपये ब्रास हा परवडणारा विषय आहे का सामान्य नागरिकांना जरी आज गाडीवाडे जे काही लोक आहेत त्यांना जरी जागेवरती चाळ येत असेल आज बाळा वाळू धोरण निश्चित झालेलं नाही वाळू धोरण झालंय पण निश्चित झालं नाही पण ते करत असं सहाशे रुपये ब्रास जर आहे रॉयल्टी आहे <coughs> तो उर्वरित खर्च आणि त्याचा नफा पकडून आम्ही म्हटलो होतं की अठराशे लोणाजापर्यंत करा जागेवर बाकी ट्रक भरा वेगळं त्यासाठी ह्या लोकांना तयार व्हायला प्रॉब्लेम आहे आज सुद्धा तहसीलदारांना की किंवा रॉय भरत नाही काय नाही सगळं तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे काय चाललंय निश्चित जर तुम्हाला आम्ही तुमच्या वतीने सांगतोय की आम्हाला कुठलाही हप्ते वगैरे घ्यायला काय इंटरेस्ट नाही जर तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही जो नीतीचा दर आहे तो कमी करा सामान्य नागरिकांना परवडेल अशा पद्धतीने करा आम्हाला काही विषय नाहीये मी माझ्या वतीने तहसीलदारांना पत्र आहे ती कारवाई पूर्ण झाली जोपर्यंत त्यांना दंड बसवायचा आहे तो दंड वसूल होत नाही गुन्हा दाखल होत नाही एनजीटी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आजपर्यंत तहसीलदारांनी तो गुन्हा दाखल केलेला नाहीये आता ना त्यांनी त्यांचं भन्न मागवले भन्न मागवल्यानंतर त्यांचं काय असेल तर असेल पण आमचं म्हणणं आहे की एनजीटी कायद्यामुळे त्यांच्या पहिला गुन्हा दाखल करा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांच्यावरती जे काही दंड वसुली होईल आणि मग बाकी सगळ्यांना परवानगी द्या त्या संदर्भात मी तहसीलदारांना लेखी पत्र दिलेलं आहे त्यानंतर मला अनेकशे धमकीचे विषय बाकी सगळं घडलं त्या संदर्भात मी डीवायस एक पत्र दिलं पीआय साहेबांना एक पत्र दिलं सन्मान्य जिल्ह्याचे शिवतरे साहेब आहेत ज्या ऍडिशनल एसपी एस पी चा चार्ज आहे त्यांनाही सांगितलं त्यांनी मला सांगितलं की आम्ही डीवाय पी ना ना तुमच्या संदर्भात जे काही गोष्टी आहेत ते कळवलेल्या आहेत जिल्हा प्रमुख साहेबांनी सुद्धा शिवतरे साहेबांना आणि डीवायसपी साहेबांना फोन केला होता संजय राऊत साहेबांना सुद्धा फोन आला होता आणि विरोधी नेते भास्कर जाधव साहेबांशी मला जर बोलणं झालं विरोधी नेत्यांनी सुद्धा सन्माननीय मला वाटतं शिवसेना साहेबांची बोलणं केलं त्यामुळं मी निश्चित नाही की माझ्या मागं पक्ष आहे माझ्या मागं जिल्हा प्रमुख आहेत माझ्या मागं शिवसेना संघटना आहे त्यामुळे मी शंभर टक्के जे काही आवाज आहे तो आवाज उठवत राही मी शंभर टक्के कुठल्याही चुकीचं काम करणार नाही ज्या गोष्टी चांगल्या आहेत लोकाच्या जनहिताच्या आहेत त्या आम्ही करत राहू मग आमचा जीवाला धोका असू दे किंवा काही असू दे पत्रिका महोदयांनी आमच्या काही चुका असेल तर आम्हाला समजून सांगाव्या चुका आम्ही सजायचा प्रयत्न करू कुठेही तुम्हाला काय वाटत असेल की इतका काही मुद्दा चुकीचा आहे आमच्या निदर्शनात आला आम्ही शंभर टक्के पक्ष म्हणून त्या ठिकाणी आवडत होतो पलीकडे आलो होतो ते सगळं बंद आहे ते आमच्यामुळेच बंद आहे लोकांना काय वाटतंय की विरोधकच कोण नाहीये आता समजा या ठिकाणी प्रबळ विरोधक जे काही होते समजा ते आता राष्ट्रवादी गेले छोटी सत्तेतच गेलेच ते त्यामुळे विरोधक नसल्यामुळे असं यांना असं वाटत असेल इथं काही आम्ही केलं प्रशासनाला वाटलं काही आम्ही केलं तरी जिल्हन जाईल तसं नाही त्या संदर्भात आम्ही मागच्या आवाज होता बघा आणि त्यावरती कारवाई झाली ती कारवाई इतकी मोठी तीस लाखाला दडावा लागणार आहे अशा पद्धतीने अनेक विषय आहेत मग अशी आमचे पत्रकार सांगितलं की तुम्ही बाकीचे विषय काय घेत नाही बाकीचे विषय म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच तुम्ही आमच्या निदर्शनास आणून काही गोष्टी दिल्या तर आम्ही नक्कीच त्या गोष्टी घेऊ परंतु सर्वात मोठा प्रश्न बघायला गेला तर डी सी मध्ये आपण थर्ड थर्ड पार्टी संदर्भात विषय केला होता तर थर्ड पार्टी संदर्भात आमदारांनी उद्योग मंत्र्यांनी येऊन इथे खूप मोठ्या मोठ्या आश्वासना दिली होती निवडणुकीची ती पूर्ण झाली का शंभर दिवसाचा जो काही कार्यक्रम आपण आपण या ठिकाणी बघतोय मंत्री मोदया ठिकाणी केला होता जाहीर केला होता की आम्ही शंभर ते सुद्धा काही यशस्वी झालेलं आम्हाला निर्देश घेत नाहीये अशा अनेकशे मुद्दे आहेत आता महाड शहरामध्ये बघायला गेलं तर नवीन रस्ते गेल्या वेळी गेले आणि आज अख्खा महाड शहर खोदून ठेवले मग जे बंडे पोटफोडे साहेब बोलताना मला सांगाव विषय घेऊया का म्हणून तुम्ही घ्या ना तुम्ही महाड शहराचे माझे पक्ष नेते आहात ते म्हटले की हा विषय घ्यायचा आहे परंतु आज ही जर परिस्थिती असेल महाड शहरामध्ये गेल्या वर्षी कोणाच्या ठेकेदारांसाठी मध्ये रस्ते केले रस्ते आज पूर्ण खोदून टाकले तुम्ही आज महाड शहर तर जिथं जाल तिकडे खोदून ठेवले कशासाठी तर अटल जी काही पाणीची माईक योजना त्या संदर्भात बघायला गेला तर काही नियोजन त्यांच्याकडे नाहीये काहीतरी साधारण मला वाटतं एकसष्ट कोटी किंवा पासष्ट कोटीची योजना त्यांनी आणली पण त्या योजनेच्या संदर्भात ना सीओला काही माहिती आहे ना तिथल्या लोकांना काय माहिती आहे ना महानमधल्या नागरिकांनाही नक्की काय चाललंय रस्ता बनवतायत आहेत परत बनवतायत आणि आज काल बघितलं तर मी सीओंना फोन केला बोल सीओ साहेब नक्की काय चाललंय ते कुठेतरी वैयक्तिक त्यांच्या घराच्या लग्नाच्या घराक्रमानिमित्त बाहेर आहेत चौदा तारखेला ते भेटणार आहेत आम्हाला सगळ्यांना आम्ही सगळेजण त्या पण विचारणार आहोत की ही जी काही योजना तुम्ही आणली महाड शहरासाठी त्यामध्ये नक्की काय आहे नक्की किती टाक्या आहेत किती लागले तशा टाक्या बनवत आहे नक्की योजना कशी आहे कारण की आता जो पाईप वापरतो त्या पाईपाची क्वालिटी काय आहे या सगळ्या जर बघितलं तुम्ही महाड शहरामध्ये तर अतिशय महाड शहराची सुद्धा अवस्था आहे आणि आता पावसाळा तोंडावरती आलाय सगळीकडे खड्डे हो खोदून ठेवलेत आता लाडोली साईडचा सा ब्रिज काल आमची बातमी वाचली लाडोलीचा ब्रिज तो त्या ठिकाणी अशाच परिस्थिती आहे की काय आहे काय चालता येत नाही आता आमच्या दोन दिवसापूर्वी बघितलं तर भाड सॉरी मापे तो जो रस्ता आहे जो आमच्या सुचिंत्यापासून चौपर्यंत जो रस्ता आहे तो पूर्ण चिकला हे झाला पाऊस पडल्यामुळे आणि सायकल सुद्धा जात नव्हती चालत जाणत सायकल सुद्धा जात नव्हती तर काल आम्ही त्या ठेकेदारांना या ठिकाणी बोलवलं जे ठेकेदार त्यांच्याकडे मेन ठेका अक्षर कन्स्ट्रक्शन चे म्हणून जे काही मेन ठेकेदार आहेत त्यांना आम्ही काल शेगाव नाक्यावर बोलवलं संध्याकाळी साडेपाच सहा वाजता जे डी मॅडम आहेत एक्झिक्युटिव्ह नॅशनल हायवे त्यांना फोन केला त्यांना म्हटलं तुमचं नक्की उपाययोजना काय आहे रस्ते बनवायचे की नाही बनवायचे तुम्हाला ह्या पावसाळ्यात तरी तर त्याने आम्हाला शब्द दिला आहे पंधरा दिवसामध्ये आम्ही भाड जो काही भापरा रस्ता आहे शेरगाव नाक्यापासून तर पूर्ण जे आम्ही खोदून ठेवले ते आम्ही डांबरीकरण करून पूर्ण करू पंधरा दिवसात आणि हा लाडोलीचा जो काही ब्रिज आहे इकडची जेवढी काम आहे हे आम्हाला सहा जून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रम जो आपण सहजून आणि त्याच्या आधीच तर पूर्ण होईल अशा पद्धतीचं काल जे बसवराज म्हणून जे आहे मला वाटत प्रोपरायटर आहे त्यांच्या वतीने आम्हाला काल सांगण्यात आलेलं आहे त्या संदर्भात साहेबांनी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आता बाकी महत्वाचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण साहेबांनी सांगितलं वाळूवरतीच का लक्ष देत आहे कारण की अ वाळूवरती ही माझ्या ग्रामपंचायतच्या हातीतून रोज रात्री बेकायदेशीर वाटत सुरू आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळा आम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मग आम्ही पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये आम्ही आमदार वरती काय आरोप केले काय केले त्यानंतर नितीन पावले साहेबांनी काही पत्रकार परिषद घेतली तर नितीन पावले साहेबांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही त्यांना मागाही सांगितलं होतं की तुम्ही लोक काचेच्या घरामध्ये राहता आमच्यावरती काही स्थितीच्या पद्धतीने काही बोलत जाऊ नका काही करत जाऊ नका कारण की काचीच्या घरात राहणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांच्या घरावरती दगड्या मारायच्या नसतात आणि मग नंतर काय घडलं हे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे आणि आज रोजी जी काही दंडात्मक कारवाई झालेली आहे ती तीस लाखाच्या पेक्षा जास्त झाले त्याबाबतची मला वाटतं काल काही सन्मान्य पत्रकार महोदय सुद्धा तहसीलदारांकडे जाऊन माहिती करून घेऊ घेतलेली आहे त्याप्रमाणे एकशे तीस लाख बेकायदेशीर वाळू त्यांनी जप्त केले त्याच्यावरती कारवाई झाली हे फक्त शिवसेनेने केलेल्या आम्ही पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी गेलो आणि जिल्हा खान अधिकारी असतील एस ओ असतील तहसीलदार असतील आम्ही सांगितलं की कारवाई झाली पाहिजे तर ते शिवसेनेमुळेच घडलेलं आम्ही तर त्या ठिकाणी गेलो नसतो जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेल ला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत ला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्र ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद